Good morning students. आज आपण जे बी सेचा बाजारपेठेचा सिद्धांत, J B Say's Law of Market याबद्दल चर्चा करणार आहोत. तर अर्थशास्त्राचा जनक ॲडम स्मिथ याला म्हणतात. त्याच काळामध्ये ते सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ होते. त्या समकाळामध्ये David Ricardo, J S Mill, Thomas Malthus यासारखे अनेक अर्थशास्त्रज्ञ होते. त्यामधले एक महत्त्वाचे अर्थशास्त्रज्ञ म्हणजे जे बी से हे एक होत. तर जे बी से यांनी अठराशे तीनमध्ये ट्रीटाईज ऑन पॉलिटिकल इकॉनॉमी या नावाचा एक ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथामध्ये आपले रोजगारविषयक विचार मांडले. ते विचार बा सेचा बाजारपेठेचा सिद्धांत या नावाने लोकप्रिय असलेला आपल्याला दिसून येतात. आता हे सनातनवादी अर्थशास्त्रज्ञ आहेत. या सनातनवादी अर्थ अनेक अर्थ सनातनवादी अर्थशास्त्रज्ञांनी या सिद्धांताला सपोर्ट केलेला त्या काळामध्ये दिसून येतो. आता हा सिद्धांत नेमका काय सांगतो? तर एका ओळीमध्येच हा सिद्धांत आहे. प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो. Every supply creates its own demand. Every supply creates its own demand. प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो. Aggregate supply creates its own demand, own aggregate demand. हा हा सिद्ध हे सिद्धांताचं स्टेटमेंट आहे. आता ह्या सिद्धांतामध्ये काय सांगितलेलं आहे? तर अर्थव्यवस्थेमध्ये कुठल्याही प्रकारचं अतिरिक्त उत्पादन होत नाही. प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो. जेव्हा उत्पादन केलं जातं, त्या उत्पादनाच्या बरोबरच मागणीसुद्धा निर्माण केली जाते. त्यामध्ये कुणीही हस्तक्षेप करण्याची गरज नाही, असं ह्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. उत्पादन हे मागणीचं एकमेव कारण आहे. Production is the cause and the sole cause of demand असं ह्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. सेच्या मते वस्तूच्या उत्पादनासाठी भूमी, भांडवल, श्रम आणि संयोजक हे चार उत्पादन घटक असतात आणि ह्या चारही घटकांना त्यांना त्यांचा त्यांचा मोबदला म्हणून खंड मिळ खंड मजुरी, खंड, व्याज आणि नफा या स्वरूपात त्यांना मोबदला मिळत असतो, उत्पन्न मिळत असतो आणि ते उत्पन्न ते अर्थव्यवस्थेमध्ये वस्तू आणि सेवांच्या खरेदीसाठी वापरत असतात. आणि अशा पद्धतीनं उत्पा अर्थव्यवस्थेमध्ये व उत्पादन उत्पादन निर्माण होत असतं, उत्पादनाला मागणी निर्माण होत असते आणि हा एक चक्रीय प्रवाह, पैशाचा एक चक्रीय प्रवाह निर्माण होत असतो आणि त्यामुळे उत्पादनाची प्रक्रिया सातत्यानं चालू असते. यामध्ये जेवढ्या वस्तूंचं उत्पादन केलं जातं, तेवढ्या वस्तूची क्रयशक्ती म्हणजे खरेदीशक्ती बाजारामध्ये निर्माण होत असते आणि तेवढ्या वस्तूचं परत उत्प ख तेवढे वस्तू परत तेवढे उत्पन्न परत खर्च केलं जातं आणि त्यामुळे तेवढी गुंतवणूक वाढते आणि गुंतवणूक वाढल्यानंतर परत माग मागणी वा कामगारांना कामावर घेतलं जातं आणि त्यामुळे त्यांच्या हातामध्ये परत क्रयशक्ती दिली जाते आणि क्रयशक्ती वाढल्यामुळे परत त्या त्या क्रयशक्तीच्या आधाराने त्याच वस्तूचं उत्पादन ते करतात आणि हे चक्र सतत सुरू असतं. यामध्ये कुठल्याही प्रकारचा खंड पडत नाही असं ह्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. आता या सिद्धांताची काय गृहीतकं आहेत पहा. तर पहिलं गृहीतक आहे म्हणजे निरहस्तक्षेपाचं धोरण. तर सेच्या बाजारपेठेचा सिद्धांत जो आहे त्या बाजारपेठेच्या सिद्धांतामध्ये एक अनेक गृहीतकावर हा सिद्धांत आधारलेला आहे. त्यातलं पहिलं गृहीतक म्हणजे निरहस्तक्षेपाचं धोरण, पॉलिसी ऑफ नॉन इंटरफिरन्स. तर याच्यामध्ये सरकारला कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप करायचा नाही. सगळं सरकारनं फक्त मोजकीच कामं, संरक्षण, न्यायव्यवस्था यासारखी मोजकी कामं करायची आणि इतर क्षेत्रामध्ये सरकार ढवळाढवळ करत नाही आणि त्यामुळं सगळे अर्थव्यवस्था आपोआप चालणारी असते असं गृहीत धरलेलं आहे. पूर्ण रोजगार, अर्थव्यवस्थेमध्ये फुल एम्प्लॉयमेंटची परिस्थिती असते, कुठल्याही प्रकारची बेरोजगारी नसते. ज्यांना ज्यांना काम करण्याची इच्छा आहे, क्षमता आहे, त्या सगळ्यांना काम मिळतं. अशा प्रकारची फुल एम्प्लॉयमेंट, पूर्ण रोजगाराची परिस्थिती बाजारामध्ये असते. तिसरं म्हणजे सर्व बचत गुंतवली जाते, ऑल सेविंग्ज आर इन्व्हेस्टेड. जे जे प्रकारची बचत होते ती सर्वच्या सर्व उद्योग व्यवसायामध्ये गुंतवली जाते. अशा पद्धतीचा एक गृहीतक या सिद्धांतामध्ये सांगितलेला आहे. त्याच्यानंतर भांडवलशाही अर्थव्यवस्था आहे. अर्थव्यवस्था भांडवलशाही मुक्त अर्थव्यवस्थेमध्ये ही अर्थव्यवस्था असते आणि या अर्थव्यवस्थेमध्ये हा सिद्धांत लागू पडतो. कुठल्याही प्रकारचं अतिरिक्त उत्पादन होत नाही आणि सर्व अर्थव्यवस्था नियंत्रित असते आणि त्यामुळं भांडवलशाही अर्थव्यवस्था अस्तित्वात असते असं गृहीत धरलेलं आहे. त्याच्यानंतर किंमत यंत्रणेवर आधारित अर्थव्यवस्था साहजिकच आहे. भांडवलशाही अर्थव्यवस्था अस्तित्वात असल्यामुळं, मुक्त अर्थव्यवस्था अस्तित्वात असल्यामुळं ती अर्थव्यवस्था ही प्र प्राईस मेकॅनिझमवर आधारित असते, किंमत यंत्रणेवर आधारित असते. अर्थव्यवस्थेमध्ये कुणीही हस्तक्षेप करत नाही आणि त्यामुळे सर्व काही सुरळीत चाललेलं असतं. किंमत यंत्रणेद्वारे सर्व नियंत्रित बाजारपेठा किंवा कंट्रोल हा अर्थव्यवस्थेवर किंमत यंत्रणेद्वारेच प्रस्थापित केला जातो असं गृहीत धरलेलं आहे. त्याच्यानंतर अशा ह्या वेगवेगळ्या अजम्पशन्सवर, गृहीतकावर हा सिद्धांत आधारलेला आहे. आता जे बी सिद्धा बा सेच्या बाजारपेठे सिद्धांताची मांडणी आपण बघूया. तर पहिला त्याचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सिद्धांत नेमका काय आहे हे आपण पाहिलेलं आहे. Every supply creates its own demand. प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो आणि त्यामुळं हे प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो हे या सिद्धांताचं स्टेटमेंट आहे, विधान आहे. त्या विधानाला अनुसरून पहिला मुद्दा असा आहे की मागणीबरोबर पुरवठा असतो. Demand is equal to supply. प्रत्येक अर्थव्यवस्थेमध्ये प्र अर्थव्यवस्थेमध्ये मागणी बरोबर पुरवठा असतो. म्हणजे जेवढ्या वस्तूचं उत्पादन केलं जातं ते सर्वच्या सर्व उत्पादन खपलं जातं. त्या प्रत्येक उत्पादनाला मागणी ही निर्माण होतेच, त्यामुळं अतिरिक्त उत्पादनाचा प्रश्न निर्माण होत नाही. पुरवठा जो आहे, उत्पादक जे आहेत ते उत्पादन करतात. उत्पादन करतात म्हणजे ते त्या त्या घटकांना त्या त्या स्वरूपामध्ये रोजगार दिला जातो, उत्पन्न दिलं जातं, मोबदला दिला जातो आणि तो मोबदला दिल्यानंतर ते मागणीच्या रू रूपामध्ये परत ते मागणी खरेदी शक्तीच्या रूपामध्ये पुरवठ्याला मागणी करतात आणि परत अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवलं जातं. असं हे चक्र सुरू असतं. त्याच्यानंतर दुसरा मुद्दा म्हणजे बेरोजगारी नाही, नो एम अनएम्प्लॉयमेंट. अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण बेरोजगारीचा प्रश्नच नसतो. कुठल्याही प्रकारची बेरोजगारी अस्तित्वात असत नाही. फुल एम्प्लॉयमेंट असतं. ज्या ज्या लोकांना काम करण्याची इच्छा आहे, क्षमता आहे, त्यांना सगळ्यांना काम मिळतं. समजा काही अवास्त काही वेळेला जर काही प्रमाणामध्ये बेरोजगारी निर्माण झाली तर ती तात्पुरत्या स्वरूपाची असते. परत मागणी वाढते, परत रोजगार वाढतो आणि त्या लोकांना काम मिळतं. अशा पद्धतीची परिस्थिती या सिद्धांतामध्ये दिसून येते, असं सेनच्या बाजारपेठेच्या सिद्धांतामध्ये म्हटलेलं आहे. तिसरा मुद्दा म्हणजे बचत बरोबर गुंतवणूक. सर्व प्रकार बचत ही आहे जी आहे ती सर्व प्रकारे गुंतवली जाते, म्हणजे बचत म्हणून साठवून ठेवली जात नाही. भांडवलशाही अर्थव्यवस्थेमध्ये बचत आणि गुंतवणूक यामध्ये व्याजदराच्या बदलामुळे आपोआप समानता प्रस्थापित होत असते, असे सनातनवादी अर्थशास्त्रज्ञाचे मत आहे. जे जे उत्पन्न असतं ते सर्व सर्व उत्पन्न खर्च केलं जातं. खर्च केलं जातं म्हणजे गुंतवलं जातं, त्यामध्ये सगळी इन्व्हेस्टमेंट केली जाते आणि त्यामुळं जेवढी बचत असते, जेवढी पैसा येतो तो सर्वच्या सर्व पैसा अर्थव्यवस्थेमध्ये गुंतवला जातो. अशा पद्धतीनं बचत बरोबर गुंतवणूक, सर्वच्या सर्व बचत ही गुंतवली जाते, अर्थव्यवस्थेमध्ये मध्येच गुंतवली जाते, सर्व उत्पन्न खर्च केलं जातंच. त्याच्यानंतर स्वयंचलित अर्थव्यवस्था, ऑटोनोमेटेड ऑटोमेटेड इकॉनॉमी. अर्थव्यवस्था ही स्वयंचलित असते, त्याच्यावर सरकारचा कुठल्याही प्रकारचा कंट्रोल नसतो. त्यामुळं स्वयंचलित अर्थव्यवस्था असते. अर्थव्यवस्थेत मागणी पुरवठा आपोआप समतोल प्रस्थापित होतो. जर काही कारणामुळे एखाद्या विशिष्ट परिस्थितीमध्ये मागणीपेक्षा पुरवठा जास्त झाला किंवा पुरवठ्यापेक्षा मागणी कमी पडली, कमी मागणीपेक्षा पुरवठा कमी झाला तर ती परिस्थिती तात्पुरत्या स्वरूपाची असते. त्यानंतर अर्थव्यवस्था आपोआप समतोलित होते. त्यामध्ये सरकारच्या कुठल्याही प्रकारची हस्तक्षेप नसतो किंवा हस्तक्षेप करायची गरज नसते. सरकारचा हस्तक्षेप नाही, नो गव्हर्मेंट इंटरव्हेन्शन. इथं मी म्हटल्याप्रमाणे सरकारचा कुठल्याही प्रकारचा हस्तक्षेप नसतो. सरकारनं फक्त काही मोजकी कामं जी आहेत, न्यायव्यवस्था, संरक्षण यासारखीच कामं करायची असतात आणि बाकीच्या कामामध्ये सरकार कुठल्याही हस्तक्षेप करायची अर्थ गरज नसते, कारण मुक्त अर्थव्यवस्था असते, भांडवलशाही अर्थव्यवस्था असते. यामध्ये कुठल्याही प्रकारचा अतिरेक वापर सरकारकडून केला जात नाही. पुढचा मुद्दा म्हणजे अतिरिक्त उत्पादन नाही, नो ओव्हर प्रोडक्शन. सेच्या बाजारपेठेच्या सिद्धांतामध्ये अतिरिक्त उत्पादनाचा प्रश्नच निर्माण होत नाही. जेवढ्या वस्तूंची गरज बाजारपेठेला असते तेवढ्याच वस्तू उत्पादित केल्या जातात. मग समजा कुठलीही वस्तू असेल, बाजारामध्ये अन्नधान्य असेल, कुठल्या औद्योगिक वस्तू असतील, तर त्या वस्तू ज्या असतात त्या जेवढ्या उत्पादित केल्या जातात त्या सर्वच्या सर्व वस्तू खपल्या जातात किंवा जेवढ्या वस्तूंची मागणी असते तेवढ्या वस्तूंचं उत्पादन हे उत्पादन प्रक्रियेमध्ये केलं जातं. त्यामुळे अतिरिक्त उत्पादनाचा प्रश्नच निर्माण होत नाही. जर झालाच तर तो सुद्धा तात्पुरत्या स्वरूपाचा असतो, असं ह्या सिद्धांतामध्ये सांगितलेलं आहे. तर आता अशा पद्धतीनं सेच्या बाजारपेठेच्या सिद्धांतामध्ये every supply creates its own demand, प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो, हा सिद्धांत विविध मुद्द्याच्या आधारे स्पष्ट केलेला आहे. आता या सिद्धांताची सिद्धांतावर काही टीका केलेल्या आहेत, तर त्या कुठल्या कुठल्या टीका आहेत तर बघूया. अर्थव्यवस्था स्वयंचलित नसते. अर्थव्यवस्था स्वय अर्थव्यवस्था स्वयंचलित असते असं म्हटलेलं आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये अर्थव्यवस्था स्वयंचलित नसते. कारण एकोणीसशे एकोणतीसच्या जागतिक मंदीने असं दिसून आलं की त्या काळात मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढली आणि इतक्या प्रचंड प्रमाणामध्ये बेरोजगारी वाढली तर every supply creates its own demand हे जे स्टेटमेंट होतं ते कुठंतरी कमी पडलं असं केन्सनं म्हटलेलं आहे. त्यामुळं त्यावेळेला सरकारला हस्तक्षेप करावा लागला आणि त्यामुळं अर्थव्यवस्था स्वयंचलित नसते, ती आपोआप चालणारी नसते. जागतिक मंदीने सेचा सिद्धांत चुकीचा ठरवला. आता मी जस्ट सांगितल्याप्रमाणे एकोणीसशे एकोणतीसला जी जागतिक मंदी संपूर्ण जगभर आली, पसरली, इंग्लंडमध्ये सुरुवातीला आली आणि संपूर्ण जगभर पसरली, तर त्या त्यावेळेला काय झालं होतं तर मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक क्रांतीमुळं मोठ्या प्रमाणामध्ये यंत्रसामग्रीचा, तंत्रांचा वापर वाढला आणि प्रचंड प्रमाणामध्ये औद्योगिक वस्तूंचं उत्पादन वाढलं. मालाचे साठेच्या साठे मोठ्या प्रमाणामध्ये झाले, गोडाऊन भरून राहिले, परंतु त्या मालाला कुठल्याही प्रकारची मागणी येत नव्हती. त्यामुळे अनेक लोकांना बे कामावरून काढून टाकण्यात आलं. बेरोजगारी मोठ्या प्रमाणामध्ये वाढली आणि every supply creates its own demand हा जो सेचा सिद्धांत जो होता तो टोटली फेल गेलेला आहे आणि त्यामुळं जागतिक मंदीने हा सिद्धांत चुकीचा ठरवलेला आहे असं लॉर्ड केन्सनं म्हटलेलं आहे आणि हे अनुभवजन्य पुरावा आहे. सर्वच्या सर्व उत्पन्न खर्च केलं जात नाही. तर से सेच्या सिद्धांतामध्ये सर्वच्या सर्व उत्पन्न खर्च केलं जातं असं गृहीतक आहे, परंतु सर्वच्या सर्व उत्पन्न खर्च केलं जात नाही अशा पद्धतीचा हे ह्याच्यावर टीका केली जाते. पूर्ण रोजगार शक्य नाही. अर्थव्यवस्थेमध्ये पूर्ण रोजगार असतो असं गृहीत धरलेलं आहे, परंतु अर्थव्यवस्थेमध्ये प्रत्यक्षामध्ये पूर्ण रोजगार अस्तित्वात असा कधीच नसतो अशा पद्धत पद्धतीची टीका ह्याच्यामध्ये केली जाते. पुढचे मुद्दा, सट्टेबाजीच्या हेतूकडे दुर्लक्ष. या सिद्धा सेच्या बाजारपेठेच्या सिद्धांतामध्ये सट्टेबाजीच्या हेतूकडे टोटली दुर्लक्ष केलेलं आहे.
पुढचा मुद्दा, बचत व गुंतवणूक यात समानता नसते. बचत व गुंतवणूक याच्यामध्ये समानता असते, म्हणजे जेवढी बचत होते किंवा जेवढा पैसा येतो तेवढा सर्वच्या सर्व पैसा गुंतवला जातो, बचत राहत नाही. प बचतबरोबर खर्च होतो, बचतबरोबर गुंतवणूक केली जाते, यात समानता असते म्हटलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात ती नसते. हा सिद्धांत दीर्घकाळात लागू पडतो, अल्पकाळात लागू पडत नाही. कारण केन्स म्हणतात, "In the long run we are all dead." दीर्घकाळामध्ये आपण सर्वजण कदाचित मेलेला असू आणि त्यामुळं हा सिद्धांत फक्त दीर्घकाळातच लागू पडतो, अल्पकाळामध्ये त्याला काहीही अर्थ राहत नाही आणि त्यामुळं अल्पकाळात काय होतं हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पैशाची भूमिका तटस्थ नसते. या सिद्धांतामध्ये पैशाची भूमिका तटस्थ मांडलेली आहे. पैशाची भूमिका तटस्थ मांडलेली आहे, पण पैसा तटस्थ नसतो, कारण पैसा अनेक प्रकारची कामं करत असतो, तो त्यामध्ये भूमिका बदलत असतो, पैशामध्ये ब तटस्थ नसतो. त्यामुळे या सिद्धांतावर अनेक प्रकारच्या टीका केल्या जातात आणि लॉर्ड केन्सने तर एकोणीसशे एकोणतीसमध्ये जो अनुभव सगळ्या जगाला आला त्यावेळेला हा सिद्धांत टोटली फेल गेलेला आहे. कारण त्यावेळेला मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड बेरोजगारी वाढली, सरकारला हस्तक्षेप करावा लागला आणि every supply creates its own demand, प्रत्येक पुरवठा आपली मागणी निर्माण करतो, हे चुकीचं ठरलं. कारण मालाचे साठे प्रचंड प्रमाणामध्ये गोडाऊनमध्ये साठून राहिलेले होते, त्या मालाला कुठल्याही प्रकारची मागणी येत हो येत नव्हती. प्रचंड प्रमाणामध्ये सगळ्या जगभरामध्ये बेरोजगारी निर्माण झाली होती, रोजगारीचा मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेला होता आणि त्यामुळे तो सिद्धांत चुकीचा ठरवलेला आहे. तर आज आपण सेचा बाजारपेठेचा सिद्धांत नेमका काय आहे, त्या सिद्धांताची काय गृहीतकं आहेत, सिद्धांत नेमका काय आहे आणि सिद्धांतावर टीका काय आहेत किंवा त्याचं मूल्यमापन केलेलं आहे. अशा पद्धतीने या सिद्धांतावर अनेक प्रकारच्या टीका केलेल्या असल्या तरी एक मूलभूत सिद्धांत म्हणून, सनातनवादी अर्थशास्त्राचा एक कोअर फॅक्टर म्हणून, एक गाभा सिद्धांत म्हणून हा सिद्धांत अतिशय महत्त्वाचा असतो आहे. आणि म्हणून सनातनवादी अर्थशास्त्रज्ञाच्या विविध सिद्धांतामध्ये जे बी सेचा बाजारपेठेचा सिद्धांत हा एक कोअर फॅक्टर आहे, कोअर गाभा घटक म्हणून हा सिद्धांत अत्यंत महत्त्वाचा आहे.